पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी परवा एक हृदय पेटवणारी, हृदयाला पीळ बसणारी घटना घडलेली आहे. माझ्या पाठीमागे दिसणारी जी विहीर आहे, ह्या विहिरीत एका माऊलीनं तिच्या दोन मुलासहित आत्महत्या करून आपलं जीवन संपवलेलं आहे. या आत्महत्येला तिचा नवरा पित कारणीभूत आहे असं त्यांच्या शेजाऱ्याकडून बोललं जात आहे. तर ही घटना कशी घडली, या घटनेचं कारण काय आहे, त्याची सविस्तर माहिती त्यांचे शेजारी आपल्याला देतील. आपलं नाव काय?
संभाजी फुगारे.
बरं, जी घटना घडली काशीगावात काल परवा, तर ती घटना कशामुळे घडली, कशी घडली, जरा थोडं सविस्तरपणे सांगा का?
ते मोनाली जी होती,
मोनाली कोण?
म्हणजे ही हिरीत येऊन आत्महत्या केलेली दोन मुलं ती.
बरं बरं.
आणि ते जी होती तिचा नवरा जी मामा जासबे, तो दारू पित असल्यामुळं तिला ती सहन झालं नाही. आणि त्यानं दारू कधी जास्त प्यायला चालू केली, ती भरपूर दिवस दारू पित होतं ह्याच्या आधी पण.
मामाजी असब्याने तुमचं नातं काय?
त्याचा मी चुलत मामा आहे, तो भाचा आहे. आणि इथं जवळच दुकान आहे ते आमच्या इथं सलगर वस्तीवर दोन दुकान इथं जवळच झाली ती. मग ती काय कायदेशीर बेकायदेशीर आपल्याला काय एवढं कळत नाही.
बेकायदेशीर? दारू चोरून विकते ती लायसन आहे त्यांना?
हां, एकाकडं लायसन आहे, एकाकडं नाही.
बर.
आणि त्याला मग दारू प्यायला इथं जवळच झाली, त्याच्यामुळं ती उठलं की साला येऊन दारू प्यायचं आणि येऊन झोपायचं, घरातलं काय कामधंदा काय बघत नव्हतं.
बर.
मग त्या दारूच्या आरी जाऊन जाऊन त्याला खूप सगळ्यांनी घरातल्या माणसांनी सांगायचा प्रयत्न केला, बाहेरल्या केला, पण ती काय खूप दारूच्या आरी गेलं, व्यसनाच्या आरी गेलं. मग ती काय त्याच्या पत्नीला काय सण होईनाय, ती सण होईनाय म्हटल्यानंतर तिनं कोणाला घरात न सांगता इथं येऊन आत्महत्या केली दोन लेकरांना घेऊन.
मुलं किती वर्षाची होती?
मुलगी होती 6 वर्षाची आणि मुलगा होता 4 वर्षाचा.
नाव काय मुला मुलीची?
मुलीचं ऐश्वर्या मामा जासबे आणि मुलाचं कार्तिक मामा जासबे, वय 4 वर्ष.
आता तुम्ही शेजारी होता म्हणताय, मग दारू पिऊन घरात मारहाण करत होतं का?
हां. मारहाण नव्हतं करत, पण हे घरचं काय कामच बघत नव्हतं, यायचं आणि पिऊन झोपायचं.
कर्ज बाजारी वगैरे झालं होतं का?
कर्ज झालंय त्यांना.
बर. मग परत ते कधी कसं काढलं काय?
परत ती एकादशी दिवशी पडली होती ती, साधारण 1:30-2च्या आसपास. आणि नंतर मग आम्ही शोध ते घ्यायचा इकडं तिकडं प्रयत्न केला. हिरीत आम्हाला बारक्या चपल्या दिसल्यानंतर मग आम्ही हिरीतच जास्त शोध घ्यायचा निर्णय घेतला. मग कॅमेरा बिमेरा वगैरे सोडला, त्यात थोडंसं दिसलं.
बर.
मग पोलीस स्टेशनला ते सगळं कळवलं. मग तिथल्यानंतर मग आम्ही पाणी बिणी काढायची सोय केली आणि पाणी काढल्यानंतर मग इथं त्यांची सगळी रेस्क्यू टीम आलती, त्यांनी येऊन तपास केला आणि काल 12 वाजता तोपर्यंत म्हणजे 11 वाजता मुलगा वर आला अगोदर.
बर.
मग नंतर रेस्क्यू टीम आली आणि रेस्क्यू टीम येऊन ना हे सगळं त्यांचं तिघांचं हे मृतदेह बाहेर काढलं.
मग तिघांचं मृतदेह बाहेर काढल्यानंतर मामाजीनं परत कधी आत्महत्या केली?
मामाजीनं म्हणजे आता
मामाजीच्या आत्महत्येबद्दल काय तुम्हाला माहिती आहे का?
मामाजीनं आत्महत्या कधी केली? आता एकादश होती त्या दिवशी.
बर.
त्या दिवशी इथलं 2 वाजता झालं, मामाजीला 3 वाजता कळलं. 3 वाजता कळल्यानंतर असं असं झालंय, येऊन इथं हिरीत उडी मारा लागले, आम्ही त्याला धरला, त्या चपल्या पण इथंच पडल्या त्या. मग आम्ही त्याला 3 वाजल्यापासून आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवत होतो. मग आम्हाला पण जास्त लक्ष ठेवता येत नाही म्हणून आम्ही त्याच्या मामाच्या ताब्यात देऊन टाकलं.
बर.
त्यांच्या मामाचं घर इथंच आहे. मग त्यांना म्हणलं लक्ष ठेवा, मग त्यांनी पण लक्ष ठेवलं. मग 4 वाजता सगळ्यांना झोपी लागल्यानंतर त्यानं गपचीप त्यांच्या खोलीत त्याला कोंडलेला होता, तिथंच त्यानं गळफास घेतला.
मामाच्या घरातच आत्महत्या केली.
मामाच्या घरातच.
मामाजीच्या दारूच्या व्यसनाला वैतागून मामाजीच्या पत्नीनं तिच्या मुलासहित ह्या विहिरीत जीव दिला. परत मामाजी आपल्या पत्नीचा गेलेला जीव आणि मुलांचा गेलेला जीव सहन झाला नाही, तर त्यानं त्याच्या मामाच्या घरी आत्महत्या केली. हे सगळं कांड केवळ केवळ दारूच्या व्यसनामुळे झालेलं आहे. तर माझ्या चॅनलद्वारे एक संदेश मी देऊ इच्छितो की दारूमुळं आपलं प्रपंच किंवा आपलं कुटुंब उद्ध्वस्त होऊ देऊ नका. सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूजसाठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.